पुढच्या वर्षी मोठा शेत करायचा. दाबू नका. नमस्कार मित्रांनो, kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चाललोय लावणीला. बऱ्यापैकी लावणी माणसांची आटपत आले आणि आज पवारांची मालवणी म्हणजे भरपूर माणसं आहेत, आपल्या खूप धमाल येणार आहे. आणि इकडे भरपूर अशी लोकं आहेत तिकडे लावणी करते चालले त्यांची. आणि चला आता आपण जाऊयात आपल्या लावणीला. इकडे आहे ना काल 2 1 2 3 चोंडे लावून झालेत आणि तिकडे आता लावायचं बाकी आहे त्या साईडला. सत्यम इथून वरतून शॉर्टकट मारून गेला, आपण <laughs> तिकडून जाऊया. इकडे आहे ना ते 3 चोंडे लावून झालेत. हा पण आपला तरवा होता, बोलतात ना इथे दाढ पेरली होती इथे. आणि इकडे खन्नी चालू आहे, इकडे भात खणून घेऊया. ही कोणाची तिवय आहे, इकडे पूर्ण मूठ बांधलेले आहेत. तिवई कामाला आले ह्या रोडच्या.
एकदम फर्स्ट क्लास. आता लाकडा कसे तुकली असते खाली.
हो, इकडे 2 बैलाच्या जोड्या, ही एक आणि इकडे दाढ खाण्याचं काम चालू आहे या साईडला. आणि इकडे दाढ खाण्या भरपूर माणसं आहेत इकडून इथपर्यंत कालू आहे तिकडे. आणि इकडून असं असं इकडे चिखल पाडतात, चिखल पाडते झाले गेले. इकडे मूठ टाकण्याचं काम चालू आहे. इकडे छोटी मुलं मूठ टाकतात आणि त्या साईडने लावत लावत इकडे येणार. त्या अगोदर मूठ टाकून घेत आहेत. आता थोड्या आपण इकडे लावणीला सुरुवात होणार आहे. बघा इकडे लावणीला सुरुवात झाली. हा चोंडा पूर्ण लावून घ्यायचा आहे आणि अगोदर हा चोंडा लावून झाला इकडे आणि ह्याला सुरुवात करायची आहे लावायला.
ए पातळ टाका.
आणि इकडे मूठ टाकण्याचं काम वेदांत आणि विहान करतोय. बघा इकडे सुद्धा लावणीला सुरुवात झाली.
एकी बाजूला घेऊया, इकडे घेऊया.
कुठली ते एक साईड घ्या. बघा मस्तपैकी चिखल झाली तर मटमटीत अशी. मी तुम्हाला दाखवतो पाय टाकून. हे बघा आपला पाय किती जातोय, मुळात एवढा पाय जातोय चिखलामध्ये.
बायने आता नांगर धरलाय. जाऊ दे पुढं, तिकडचं एक वराला जाऊ दे, तिकडच्या पण वराला जाऊ दे. शेतीची आवड असायला पाहिजे. बाय जमला तुला, पुढच्या वर्षी मोठा शेत करायचा.
इकडं?
हा हा
वरती वरच्या साईडला.
ओ या या. आता आमचे छोटे शेतकरी, आमचे छोटे शेतकरी दाबू नका भाऊ, दाबायची गरज नाही. ओ हे धमाल. हे बघा, बघू शकता ना, हे शेतकऱ्याचीच मुलं अशी कामं करू शकतात. तुम्ही किती AC मध्ये कामं करून खा, चिखलात कामं करून ती बघा किती छोटा मुलगा आहे, चौथीला मुलगा आहे आणि नांगर धरलाय. हा दादा एकदा एकदा फिरो फिरो, एकदा फिरो, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. आता आपल्या हा दाडसा आहे ना नांगरायचा आहे. दाडसा म्हणजे इथे दाड होते अगोदर नांगरायचा आहे, पण आपल्याला हा एवढा पाणी नको आहे, कारण का आपल्याला तास करून घ्यायचा आहे. तास करायला आपल्याला जमीन दिसणार नाही, म्हणून आपल्याला पाणी पहिल्यांदा बंद करून घेऊया. बघू शकता हा पाईप येतोय पाण्यातून, पाईप पाण्याचा जो पाईप येतोय ना तो त्या साईडला बंद करून घेऊया. तिकडे आपण पाणी आता बंद करतात गोपालबा, कारण का ह्या साईडला पाणी येतो ना, बंद करतात. आणि बघा झाला काळू बंद, काळू दाखव. बघा इथे आता पाणी बंद झालं आहे. आता ह्या तरव्यामधला पाणी आहे ना, दाळशामधला पाणी पूर्ण काढून घेऊया. बघा आपल्या ह्यातला पाणी कमी करायचं आहे आणि असं आपण बांधाला फोडतो इथं.
चला आपल्याला मूठ टाकायचं काम चालू आहे, मूठ टाकूया आपण. हे परून आहे का मूठ टाकायला?
वरून टाका जरा गावडीने या. त्यांना खडू दे गाड करा.
बघा इकडं ह्याला चिखल करायचे आहे. हा चोंडा फोडून झालाय आणि इकडे करायचं आहे. आणि इकडे मूठ आपले बांधलेले आहेत. इकडे खणायचं काम चालू आहे एकदम जोरामध्ये. आणि इकडे बघा पांड्या बिंड्या इकडे मजा करतात. इकडे मूठ कापायचं टाकायचं काम चालू आहे ह्यांचं. त्याला डाळसा फोडायला सुरुवात केली आणि इथे अगोदर आव्हान होता, तो आव्हान फोडायला सुरुवात झाले, तास करायला सुरुवात झाले.
समोर उभा राहा. पाठीकडे बैलांच्या पाठीकडे घे शापतास.
अरे तू बोलत नाही तो मगाच म्हणजे कमी बोलला.
हाल खाली गोपाल कुठून बोलून.
खलास ऍक्शन संपली, नांगराची ऍक्शन संपले. ती कुठली आली? बऱ्यापैकी पूर्ण शेती झाली आपली, बऱ्यापैकी तिकडे लावून पण झाले त्या साईडला. आणि इथे पण बाकी आहे आणि इथं फोडायचं बाकी आहे. आणि हा तरवा आहे ना, हा तरवा आणि हा तरवा असे दोन तरवे. आणि इकडे गोपाल बाबा आहे ना खुटवाल घेतात. गोपाल बाबा काय करता? हा गोपाल बाबा काय करता?
फुटबॉल घेते बाबा, फुटबॉल घेतो आता.
खुटवाल.
नांग तास चालला इकडे पुढं कुदलतोय.
हां खुटवाल.
फुटबॉल फुटबॉल साईडला साईड पट्टी
हां त्या साईडला राहतो ना, जो जिथपर्यंत नांगर पोचत नाही ना तिथे कुदळायला लागतो, त्याला खुटवाल घेते असं म्हणतात.
कुदलायला लागतो.
ते आता काम चालू आहे इकडे.
चांगला माल याला कर. बांधायला काय इथं बांधायला काय लाभ?
अशा फोडून झाल्या, आता चिखलीला सुरुवात झाली. इथे पण दाळसा होते, आव्हान होता. जसा इकडे ही दाढ आहे ना तसाच इथे दाढ होती. तर आता चिखलीला सुरुवात झाली. कारण शेतामध्ये बघू शकता पाठीमागे भात लावणी झाली आणि शेताच्या बाजूला अळंबी ही आहे, आताच उगवते अळंबीची कळी. ही आहे अळंबीची कळी.
हा इथे पण आहे एक, दोन बाधावरती अळंबी आल्यात आज. चल हो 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 चल. चिखल पूर्ण पाडून झाले आणि चिखलीवरती आपण आहे ना मूठ सर्व टाकून घेऊया आणि बऱ्यापैकी मूठ टाकून देतो, कारण का रस्त्यावरती मूठ घेतले ते आपण टाकून देऊया. हो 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 चल या हो हो हो. बऱ्यापैकी आता आपला तरवा पाडलाय म्हणजे खणून झालाय, थोडासा तिथे कोपरा राहिलाय. आणि इकडे चिखल पाडण्याचं काम चालू आहे. आता नांगर धरून झाला, मी आता नांगर धरून आलो इथे. चिखल्याने माखले सर्व शरीर बघू शकता इकडे चिखल चिखल. बघा अशा प्रकारे मूठ धुतात. बघा लावणीला सुरुवात झाली, तो वरचा तरवा लावून झाला. हा एक आपली दाढ होती, दाढीला आता फोडायला सुरुवात झाली आणि इथे लावायला सुरुवात आहे. चला लावणी करायला या फटाफट. इथं घेऊ. चला तर मंडळी बघूया, असं आव्हान घ्यायचं आणि ट्रायंगल टाईपने असं लावायचं असतं, थोडा थोडा इथे घ्यायचं असतं. मी इथं बोलतोय ना, आणि असं लावून घ्यायचा फटाफट,
थोडी थोडी चिमटी घ्यायची, भात लावत जायचा.
एवढाच हे घ्यायचा हवा असा लावून.
तीच मालवणी करून जायची ना भाऊजीची.
मग
लावा नको.
मनुरा खाली बोलवा त्याला, गडपा खाली.
थांबा त्या शेवटच्या तोंडात त्याला
त्याला झुडपायला पाहिजे.
आम्ही बोलावं लावा घेतला होती.
बघू शकता पाठीमागे असणारे सर्व लावून झाले, आता फक्त एकच उरला आहे, तो आहे तिकडे एकच लावायचा बाकी आहे, तो लावून घ्यायचा आहे आणि मालवणी पवारांची पूर्ण होईल. लावणी लावणी म्हणता संपली त्यांनी ती आज. बघा सुरुवात झाली लावणीला, तिकडे महिला मंडळ लावायला सुरुवात केली इकडे आणि मूठ टाकायचं पण काम चालू आहे इकडे. आणि हा शेवटचा तोंड आहे, बघा इकडे विहान आणि पांड्याची मस्ती चालली. हा पाईप आणला आहे ॲक्च्युली, हा शेतासाठी पाणी घेतला आहे. इकडे ह्यांची मस्ती चालली. आयडिया बघा, आयडिया का या भरपूर करण्याची पद्धत बघा. तिकडे नांगराचे बैल सुटलेत आणि शेवटचा आपला चोंडा पण लावायचा सुरू झाला आहे. आणि चला आता चिखलाने माखलेले बैल धुवून घेऊया पहिल्यांदा. दोन वेळ झाले नांगरून झाल्या, बैलावरती जो चिखल उडला असतो तो आता आता धुण्याचं काम चालू आहे इकडे. आता पांड्या काय करतोस?
इथं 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 दोन पाहिजे मध्ये. हा पाय लात मारला त्याला पाय दुखतात. दोन पाहिजे मध्ये.
ए मारा
मोठा मोठा पुन्हा एक बालडी मार. मोठा पुन्हा एक बालडी मार.
खाली, पाय खाली, पाय खाली पोटावर.
मोठा मार. लात मारला लात.
मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? पूर्ण लावणीचा व्हिडिओ होता. आपण खंदणी केली, लावणी केली आणि अशा प्रकारे आज मालवणी झाली पवारांची. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आवडला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.